इलेक्शन कमिशननी आतापर्यंत हे का झालं, कसं झालं याच्याबद्दल एकही एक्सप्लेनेशन दिलेलं नाही, एकही एक्सप्लेनेशन दिलेलं नाही. आणि माझं नेहमीचं म्हणणं आहे की इलेक्ट्रॉनिक तुम्ही म्हणता ना की हे काय ते वायफाय चालत नाही, हे चालत नाही, ते न ते स्टँड अलोन मशीन, कम्प्युटर आहे आपलं, कम्प्युटर काय म्हणतात ते हे आहे, कॅल्क्युलेटर आहे, टक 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 आलं पाहिजे. मग 7 तासांनी कशाला जाहीर करता? 6 वाजता एक पर्सेंटेज जाहीर करता, 8 वाजता एक पर्सेंटेज जाहीर करता आणि शेवटी दुसरं पर्सेंटेज जाहीर करता. आणि आज मस्कनी स्टेटमेंट दिलेलंच आहे की कुठलंही काय ते इलेक्शन मशीन काय हा म्हणजे असं आहे की एक ससा द्यायचा आणि हत्ती घ्यायचा. आणि मी आज नाही बोलत आहे, हे मी 2014 पासून सांगतोय की आवाज उठवा, आवाज उठवा, आवाज उठवा. तेव्हा कोणीच तयार नव्हतं माझ्यावर यायला. आणि मी सातत, तुम्ही बघा ह्या निवडणुकीच्या आधी पण मी बोललोय की धोका EVM मधनच होणार तुम्हाला. आणि बघा तुम्ही पॅटर्न बघा ना, हे बघा पॅटर्न बघा. सुहास कांदे 1,38,068, माणिकराव कोकाटे 1,38,565, नरहरी झिरवळ 1,38,622, छगन भुजबळ 1,35,023, हिरामन खोसकर 1,17,575, Nitin Pawar 119,191, Dilip Bankar 120,253, Rahul Dikhale 156,25246, Dada Bhuse 158,284, Dilip Borse 159,6081, Devyani Farande 105,689, आज राहुल अहेर 104,486. हे सगळे नाशिकचे मतदारसंघ आहेत. नांदेडची लोकसभा जिंकतात आणि कालच्या 6च्या 6 हरतात. काय गणित आहे? अनेक ठिकाणी मतं पहिल्यांदा आली आणि काउंटिंग झालं 3,74,000चं. ही मतं आली कुठनं?
आणि मी परत सांगतो, मी हे आज बोलत नाहीये, मी सुरुवातीच्या काळापासून म्हणतोय की आणि एनी मॅन मेड मशिनरी, हा जगाचा सायंटिफिक नियम आहे की any man made machinery can be managed. कारण का तुमचं डोकं लावलेलं असतं, तुमच्यापेक्षा एक सुपरियर डोक्यावर येतं आणि तो त्याला उलट करून दाखवतो. अरे जर कॉम्प्युटरच्या हार्ड डिस्कमध्ये पेपर इन्सर्शन होऊ शकतात आणि ते पुराव्याने असे सांगितले जातात की हे पेपर नंतर आलेत, तर तुम्ही मतांचं काय सांगता आम्हाला? पेजर आहे ना, पेजर, पेजर पण कुठे काही कुठे लिंक नाही ना, मी पेजर हॅक करून दाखवतो. मग पेजर हॅक होऊ शकतो, ते का नाही हॅक होणार? दुसरी गोष्ट ही प्री प्रोग्राम होऊ शकते ना. त्यामुळे ह्या झालेला पराभव आम्ही मान्य जरी करत असलो, कारण का असं नको कोणाला वाटायला की आपला पराभव सहन झालेला नाही. पराभवाने खचून जाणारी माणसं, मी तर सत्य नव्हतोच. मी जवळजवळ गेले आता 25-26 वर्ष आमदार आहे. मला काय सत्तेची फार मिळालेल्या खुर्च्या असं काय नाही आहे, पण तरी मी सांगतो की सत्तेपेक्षा लोकशाहीच्या मार्गाला जिवंत ठेवणारी जी यंत्रणा आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणूक आयोग हे स्वतंत्र का ठेवलं, केंद्राच्या हस्तक्षेपापासून लांब का ठेवलं, तर निवडणुका व्यवस्थित व्हावा म्हणजे लोकांना हवं ते सरकार येईल. इथे तर पहिल्याच दिवसापासून लपडं झालं सुरू झालं. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश निवड समितीत असतील, लोकसभेने ठरवलं त्याची काय गरज आहे, तो कोण? आता निवडणूक हे कोण निवडणार? केंद्रातले 2 मंत्री आणि विरोधी पक्षातला एक माणूस, 2:1 मेजॉरिटी. मग पक्ष फोडा आणि काही करा, त्यांना काय इलेक्शन कमिशनला
फेटाळते. मग आता दाद मागायची की कुठं मागायचं असा प्रश्न निर्माण झाला.
नाही नाही, माझं एक साधं तुम्हाला सवाल आहे, हे मला समजायला पाहिजे, कारण ते माझं मत आहे, मला तुम्ही कसं अंधारात ठेवू शकता? कुठल्या नियमाने तुम्ही माझ्या, मी वोटर आहे, जेव्हा मी कम्युनिस्ट पार्टीला मतदान करतो तेव्हा मला समजलं पाहिजे की माझं वोट तिथे कम्युनिस्ट पार्टीला पडलंय. तिथे तर आंधळी कोशिंबीर आहे, टाकलंय, दिसतंय, गेलं कुठे माहित नाही. हा माझा पर्सनल राईट आहे. ईव्हीएम, पीव्हीएम, देश दुनिया जाऊ द्या खड्ड्यात, माणूस म्हणून.
आणि सुप्रीम कोर्ट म्हणतं की नाही नाही, फार वेळ वाया जातो काउंटिंग मध्ये, फार वेळ वाया जातो. अरे अशी कुठली मोठी कामं असतात हो तुम्हाला? अमेरिकेसारख्या देशामध्ये 3-3 4-4 दिवस वोटिंग काउंटिंग चालतं. अमेरिकेमध्ये मला निवडणूक आठवत नाही ती कोणाची होती, पण 7 दिवस काउंटिंग चाललं होतं. आता सुद्धा ट्रम्प वर्सेस कोणती होती, हॅरिस, तिचा 2.5 दिवस चाललेलं काउंटिंग. म्हणजे अमेरिकेतल्या लोकांना कामं नाहीत, भारतातल्या लोकांना फार काम आहेत.
त्यांना पक्षापेक्षा शरद पवार साहेबांना संपवायचं होतं, ठाकरेंना संपवायचं होतं, महत्वाचं होतं.
माझं स्पष्ट मत आहे की उतरत्या वयामध्ये शरद पवारांना आत्मक्लेश होईल, त्यांची मानहानी होईल आणि एक असं एकट्याला पाडलं आम्ही असं चित्र निर्माण करायचं, एकट्याला पाडून दिलं असं सुनियोजित कट आहे, हा कट आहे. आणि जे शरद पवार काँग्रेस पूर्ण ताकदीने उभी असताना 60 जागा जिंकायचे, 60, इंदिरा गांधी जिवंत असताना ही शरद पवारांची ताकद होती महाराष्ट्रामध्ये. त्या शरद पवारांना तुम्ही 10वर आणून ठेवलं. हक्काचा मतदारसंघ निफाड शिवसेनेकडे होता, 100% निफाड जिंकायला पाहिजे होतं. असे कितीतरी मतदारसंघ आहेत, मी तोंडावर सांगू शकतो की हे मतदारसंघ यायलाच पाहिजे होते. आहे आर्वी मतदारसंघ वर्ध्याचा 100% यायला पाहिजे होता. होणार असेल तर भारतीय लोकशाही आणि भारतीय संविधान काय घेऊन नाचायचं? माझं मत का सहन करायचे, त्याच्यापेक्षा राजकारण सोडून देऊ. अशाच पद्धतीने जर मशीन मॅनेज होणार असतील, माणसं मॅनेज होणार असतील, तर मग राजकारणात राहायचं कशाला? आणि दुर्दैवाने विरोधी पक्षातल्या सगळ्या नेत्यांना मी अनेक दिवस सांगत होतो, ईव्हीएम बोला, ईव्हीएम बद्दल बोला, ईव्हीएम बद्दल बोला, ईव्हीएम. आणि मी त्यांना सांगायचो की तुम्हाला ते 2 छोटी राज्य हातात देतील आणि एक मोठं काढून घेतील. लोकसभेच्या आधी झालेल्या 2 निवडणुकांमध्ये छोटी राज्य त्यांनी इंडिया अलायन्सला दिली आणि तिथे लोकसभा काढून घेतली. इथे त्यांनी झारखंड का घेतलं, काढून घेतलं म्हणजे आम्हाला दिलं, महाराष्ट्र त्यांच्याकडे घेतलं.
म्हणजे सकाळच्या 11 वाजेस्तोवर आम्ही दोघंही 1.37 1.38 वर होतो. 50 वर गेले. अच्छा, पोस्टल बॅलेट हे माइंडसेट दाखवतं की बाबा साधारण काय आहे माइंडसेट. महाराष्ट्राच्या पोस्टल बॅलेटमध्ये सगळीकडेच आम्ही पुढे आहोत. आणि मी हरलेला उमेदवार बोलत नाही आहे, मी जिंकलेला उमेदवार बोलतोय. त्यांनी माझ्या इथेही करण्याचा प्रयत्न केला, मी त्याच्यावर फार बोलणार नाही. त्यांना जिथनं मतं मिळणार नाहीत अशी अपेक्षा होती तिथे त्यांनी ते मॅनेज केलं. जिथे त्यांना मतं मिळतील अशी अपेक्षा होती तिथे केलं नाही आणि तिथेच गेले डब्यात.
देखील आता पदभार स्वीकारले, त्यामुळे पुन्हा काहीतरी गेम चेंजर होऊ शकतो.
काय गेम चेंजर काय जास्तीत जास्त आता एवढा गेम चेंज झाला, अजून आमच्या आयुष्यात काय गेम चेंज होतील
सर मुख्यमंत्री
सर, महाविकास आघाडीची भूमिका काय असेल पुढे कारण आता महापालिका निवडणूक आहे.
सर, तुम्ही आता रणशिंग ईव्हीएमच्या विरुद्ध तुम्ही रणशिंग फुंकलाय, आता तुमची रणनीती काय?
महापालिका.
अजून बघू आता दुसरा तिसरा दिवस येऊन निवडून आल्यानंतर आमची माणसं अजून शुद्धी झालेली नाहीत.
महाविकास आघाडीची भूमिका काय असेल? कारण
माझी भूमिका ती महाविकास आघाडीची भूमिका. अजून काय विचारायचं?
सर, मुख्यमंत्री पदासाठी कोण चेहरा मात्र
अरे मला काय करायचंय, माझा चेहरा चांगला वाटतोय का?
आता उदय सामंत म्हणतात कालचा जो दावा केला म्हणजे सीएम पक्ष पद सोडला असं नाही.
अरे बाबा मला तरी ठाण्याचा सीएम आहे हे बरं वाटायचं. कामं ते एक पण केलं नाही माझं, म्हणजे झालेली कामं पण अडवून ठेवली. त्यांना प्रचंड अपेक्षा होत्या की आपण कळवा मुंब्रा धुवून नेऊ.
तर आता तुम्हाला अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेतापद नसल्यामुळे तुमची लढाई ही अधिवेशनाच्या बाहेर असणार, सभागृहाच्या बाहेर, कसं चित्र असणार?
मी सभागृहात पण लढणारा माणूस आहे आणि सभागृहाच्या बाहेर पण लढणारा माणूस आहे. लढाई करणाऱ्याला युद्ध कुठे चालू आहे ह्याच्याशी घेणं काय काही देणं नसतं. त्याची तलवार आणि युद्ध एवढंच त्याच्या नजरेसमोर असतं.
तर नजीब मुल्ला यांचा कळवा मुंब्रा यांनी नाकारलेला आहे. या अगोदर त्यांनी निधी आणला होता, का वाटतं तुमची कामं होत नाही आता का नजीब मुल्लाला पुढं करून ही कामं करून घेणार का सत्ता झाली?
बघूया काय होतं.